अ, काही नाही, आज अ, सकाळी एक महाशय अचानक अ, एका न्यूज चॅनलला आपली प्रतिक्रिया देताना आम्हाला तो व्हिडिओ आम्ही बघितला आणि त्याच्यात अ, त्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा तुटवडा मुळीच नाही आहे. सर्वप्रथम तर मी त्यांना आणि इतरांना देखील सांगू इच्छितो की रासायनिक खतांच्या बाबतीत आम्ही काही आंदोलन केलं नव्हतं. आम्ही आंदोलन केलं होतं युरिया, संपूर्ण रासायनिक खतांच्या बाबतीत आमचं बोलणंच नव्हतं. फक्त युरियाचे जे काही तुटवडा, तो कृत्रिम टंचाई जी काही जाणवत होती ती हेतुपुरस्सर केली होती का काय केली होती हे आम्हाला माहिती नाही. पण गेल्या महिन्याभरापासून आपल्या शेतकरी तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना युरिया मिळत नाही आणि हा युरिया मिळत नसल्याने आम्ही शेतकऱ्यांचेच सदस्य, शेतकऱ्यांमधला मी पण एक शेतकरी आहे आणि त्यांचा एक सदस्य म्हणून आम्ही त्या दिवशी तहसीलदारांना आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना जाब विचारायला गेलो होतो. याच्यात सर्वप्रथम तर शासनाची प्रतिमा मलिन करण्याचा किंवा शासनाला बोलण्याचा असा कुठलाही राजकीय हेतू आमचा नव्हता. मी त्यांना ठणकावून सांगू इच्छितो की आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही, राजकीय पोळी शेकायची नाही आणि राजकारण करण्यासाठी आमच्याकडे अनेक मुद्दे आहेत, त्या पटलावर जाऊन आम्ही राजकारण करू शकतो. पण गेल्या महिन्याभरापासून आम्ही जेव्हा शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत होते त्याचाच एक परिपाक म्हणून शेवटी आता किती सहन करायचं, कारण की पावसाची उघडीप झालेली आहे. गेल्या पंधरा वीस दिवसापासून पाऊस बंद आहे, वीस दिवसापासून. म्हणून शेतकरी बिचारा आपला मशागत करून खत खता खत लावण्याच्या तयारीत असतो, त्यांना इतर खतं मिळत होती. याबद्दल आम्ही तहसीलदारांना सांगितलं, आम्ही युरिया मिळत नाहीये, युरिया हा एक प्रमुख घटक असतो खतांमधला, तो मिळवण्यासाठी आम्ही ते आंदोलन केलं आणि त्यामुळे आम्ही त्या खताच्या खाली थैल्या घेऊन गेलो. हा आमचा एक मूळ उद्देश होता. आणि त्या दिवशी आम्ही आंदोलन केलं, शेतकऱ्यांच्या वतीनं केलं, शेतकऱ्यांच्या मागणीवर केलं. आम्ही कोणाच्या आदेशाची वाट न पाहता कोणी आम्हाला आदेश करेल आणि आम्ही आंदोलन करू असं आमच्यामध्ये घडत नाही. गेल्या वीस वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी हेमंत पाटील आणि माझ्यासोबत अनेक या कामामध्ये सहभागी असलेले अनेक शेतकरी कार्यकर्ते आहेत. मी पण एक कार्यकर्ता आहे, एका पक्षाला देखील आणि एका संघटनेचा देखील मी कार्यकर्ता आहे. पण जिथं शेतकरी राजा दुखावतो, त्याच्यावर कुठेतरी अन्याय होतो, त्यावेळेस आम्ही उठतो. आम्ही हे कारखान्याच्या आंदोलनापासून बघत आहोत. आम्ही कारखान्याचं देखील आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी केलं. राजकीय पोळी भाजायची आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवायची, आम्हाला प्रसिद्धी मिळवण्याचा नादात आम्ही कधी पडत नाही आणि आम्हाला त्याची गरज पण नाही. आणि आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय, आम्ही शेतकऱ्याचे हितैषी आहोत का नाही आहोत हे तालुक्यातला ग्रामीण भागातला सर्वसामान्य काबाड कष्ट करणारा आमचा शेतकरी राजा ठरवेल, हे तुम्ही नाही ठरवणार. आणि याचे सर्व अधिकार तर शेतकऱ्याला आहे, तो सांगेल की हे आंदोलन कशासाठी होतं असं. आणि आज पण आम्ही आज या शिरपूर शहरातल्या श्रीपाद कृषी सेवा केंद्र यांच्याकडे आलो आहोत. आम्ही त्यांना जाब वगैरे विचारायला नाही आलो आज, असं ना फक्त एवढं विचारायलो की आज खत मिळतंय का. आणि आज जेव्हा इथं आलो तर ते तिथं त्यांचे संचालक बसलेले आहेत. तिथं आजही युरिया आज मिळत नाही, काल होता. आपण आंदोलन केलं शेतकरी बांधवांनो, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली. शेतकऱ्यांची ताकद काय असते हे आपण चार दिवसापूर्वी जेव्हा आंदोलन केलं तर अख्ख्या जिल्ह्यात त्याची चर्चा झाली आणि हे आंदोलन केल्यामुळे शेतकऱ्यांना जो युरिया मिळत नव्हता तो त्यांना किमान दोन दोन थैल्या तरी मिळायला लागला. आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली, काही त्रुट्या होत्या त्यांनी त्या पूर्णही केल्या, पण शेवटी ट्रान्सपोर्ट वगैरे याला त्यांनी सांगितलं की ट्रान्सपोर्ट व्हायला वगैरे पेमेंट अदा करायला वेळ लागतो, म्हणून त्याच्यामध्ये काही त्रुट्या होत्या. आणि शेतकऱ्यांना यावर्षी हा आपण मका जास्त पेरल्यामुळे शेतकऱ्यांना मक्याला युरिया असं लागतो, कापसाचं उत्पादन कमी झालंय, म्हणून हा टंचाई झाली. पण आमच्या अधिकाऱ्यांना हा विचारला की तुम्ही मग महिना दोन महिन्यापूर्वी काय करत होतात, जर तुम्हाला शेतामध्ये दिसत होतं की इतके हेक्टर पेरलं गेलंय तर युरिया लागेल, मग तुम्ही काय करत होता? हा जाब विचारणं गुन्हा आहे का? आणि ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने येऊन प्रश्न विचारणं, जा विचारणं हा गुन्हा आहे का? मला हा प्रश्न पडलाय. होतं काय आहे की आज जे महाशय बोलत होते ते बोलल्या बोलता बोलता असंही बोलून गेले की आम्ही कलेक्टर महोदयाकडे किशोर माळी वगैरे ते गेले होते, आमच्याच पक्षाचे ते आहेत, त्यांनी महिनाभरापूर्वी निवेदन दिलं होतं, ते रासायनिक खतांच्या बाबतीत दिलं होतं. आणि जर निवेदन देऊनही जर खत उपलब्ध होत नसेल युरिया तर मग याला काय म्हणावं? आणि ते बोलता बोलता असंही बोलले की विनामूल्य खत दिलं जात आहे बॉस. आता हे विनामूल्य तुम्ही देताय, आता दिशाभूल तुम्ही करताय शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांना तुम्ही वेगळ्या मार्गाला दाखवताय. विनामूल्य खत मिळतंय का हे आम्ही आज दुकानदारांना विचारलं तर विनामूल्य खत काही मिळत नाही. खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये दिशाभूल करणाऱ्यांची टोळी सक्रिय झालेली आणि कोण किती एकनिष्ठ हे दाखवण्याचा प्रयत्न चाललाय का काय असं आम्हाला वाटतंय. म्हणून आम्हाला कोणाच्याही राजकारणामध्ये कोणाच्या याच्यामध्ये घेणं देणं नाही. याच्या आधीही आम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलंय. राशी टू जेव्हा मिळायचे ना आजच्या पंधरा वर्षापूर्वी, तेव्हा देखील आम्ही प्रशासनाला ज्या विचारायचो, दुकानदाराला ज्या विचारायचो. पंधरा वर्षापूर्वीचा किस्सा आहे जेव्हा राशी टू बियाण्याची कृत्रिम टंचाई झाली होती आणि ते ऑन मध्ये जास्त भावाने विकलं जात होतं. आमचं जास्त भावाने विकलं जाणाऱ्याला विरोध आहे. शेतकऱ्यांना त्वरित युरिया मिळायला पाहिजे. आता बिचारा शेतकऱ्यांना दोन दोन ठेवल्या का असे ना मिळतंय, ते चार पाच दिवसापूर्वीपासून मिळतंय आणि दुकानदार देखील सहकार्य करत आहेत, पण मग याच्या आधी का करत नव्हते हा देखील एक प्रश्न आहे. म्हणून आम्ही हे सगळं विचारासाठी गेलो. विनामूल्यचं तुम्ही जे काही म्हटलं आहात ते विनामूल्य खत मिळत नाहीये आणि आम्ही युरियासाठी हे आंदोलन केलंय आणि आता आम्ही ते शेतकऱ्यांना विचार आलोय.
मिळून राहिले हो, दिशाभूल करून राहिले ते.
हो दादा,
दोन दोन सुद्धा मिळत नाहीयेत.
दोन
आता कृषी अधिकारी म्हणतोय की खताची टंचाई नाही.
त्यांच्या त्यांनी आता त्यांनी बाईट बघितली.
मग
साहेब आपण कुठून आला आहात?
शिंगावे.
शिंगावे. तुम्हाला आता इथं युरिया भेटला?
नाही.
सांगा ना, बघा इकडे समोर बोला. तुम्हाला खत खत भेटलं का युरिया?
प्रत्येक दुकानात फिरलो, कुठेच भेटल्या नाही.
तुम्ही
युरिया थैली घेतली, त्याच्या माझे एक बच्चे घ्या तरच भेटेल.
तुम्ही तुम्ही इकडे पुढे या.
बच्चे पण नाहीये, काही नाही.
तुम्ही कुठले आहेत दादा? हिंगोलीचे आहेत. तुम्हाला आज खत भेटलं, युरिया भेटला?
बाकीचे खतं मिळतात त्याबद्दल वाद नाही, युरिया मिळत नाही आणि यु-
कोण म्हणतोय सर्व खतां म्हणजे एवढं खत आहे ते आहे. क्लिप टाकली त्याने व्हॉट्सअपवर.
हो.
कृषी अधिकारी म्हणतो स्वतः, त्यांची क्लिप आहे की बा खोता खताचा काय स- तुटवडा नाहीये, भरपूर खत आहे.
मग एकच काय भेटत नाही.
मग हे युरिया का भेटत नाही?
अहो, शिंदखेडा तालुका, अंबड तालुका इतकं युरिया भेटू राहिले, इथंच कसं काय भेटत नाही?
दाबून ठेवलाय सर्व.
आणि आज जे काही आम्ही आंदोलन केल्यानंतर पाठपुरा परवा देखील आम्ही फिरलो दुकानांवर, दुकानदार
पैसे द्या, खत घ्या.
हा.
दोन दोन खाली आले होते.
अधिकाऱ्यांचा नंबर घ्यायला आलो होतो.
हा, आता यांनी यांची काही भेट मांडली, हे काही आमच्या जवळची नाहीत. हे एक साधारण शेतकरी, यांना मी आज बघितलं पहिल्यांदा. तुम्हाला देखील आज मला तुमच्याशी परिचय झाला असेल पहिल्यांदा. तुम्हाला भेटलं बा युरिया खत? त्यामुळे ही जी दिशाभूल करण्याची टो ही दिशाभूल करण्याची टोळी फिरते, हिच्यापासून सावध राहा. आम्हाला मी अजूनही आवर्जून सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही कायम सदैव लढा देत राहू. आमच्या आमची ती परंपरा राहिलेली आहे की कोणा म्हणजे कुठल्याही व्यवस्थेविरुद्ध असेल आम्ही ती लढायला तयार आहोत. आम्हाला आमच्या शेतकरी राजाचं नुकसान होता कामा नये. त्याला वेळेवर खत मिळायला पाहिजे. त्याला जर वेळेवर युरिया मिळत नसेल तर मग याला याला दोषी कोण आहे, याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणून त्या महाशयांना माझा सवाल आहे की आपण जी काही दिशाभूल करत आहात अशी काही दिशाभूल करू नका. विनाकारण शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण होईल. ते दुकानदारांजवळ येतील आणि विनामूल्य कुठे भेटते? ते विनामूल्य काही भेटत नाहीये आणि जे काही येत आहे दोन दोन द्यायला जेमतेम भेटतायत. म्हणून आपण आज जे काही सांगितलं ते अत्यंत चुकीचं होतं आणि आम्हाला बाकीच्यांना खत भेटतच नाहीये. म्हणून आज रोजी मी थेट दुकानावर आलो आणि दुकानावर आम्ही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. तुम्हाला भेटलं का हो? युरिया भेटला का? का हो दादा? दादा, युरिया भेटला का तुम्हाला? युरिया भेटला? हे सर्व शेतकरी बिचारे दुरून गावाहून ग्रामीण भागातून येतात आणि त्यांना इथं खत जर मिळत नसेल, युरिया मिळत नसेल तर मग त्यांनी कुठे जावं? आणि हा जबाब आम्ही विचारला असेल आणि हा जर गुन्हा असेल तर हो, आम्ही हा गुन्हा करत आहोत. शेतकऱ्यांच्या प्रती आमची काहीतरी आस्था आहे, आमच्या काहीतरी देणं लागतं, म्हणून आम्ही हे आंदोलन केलं होतं. आणि याच्या पुढेही जर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत असं काही चुकीचं आढळलं, शेतकऱ्यांना वेठीला धरण्याचा प्रयत्न केला गेला तर याच्या तितक्याच जोरदार पद्धतीने शेतकऱ्यांना सोबत घेऊन उत्तर दिलं जाईल. आणि प्रशासनाला असेल, अधिकाऱ्यांना असेल, दुकानदारांना असेल, ज्या विचारला जाईल एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.